Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या इंदिरानगर भागात सराईत गुन्हेगार नंदेश विजय साळवे वय वर्ष वीस याचा चार ते पाच जणांच्या टोळीनं धारदार शस्त्राने वार करून खून केलाय. सविस्तर असे की पाथर्डी गावातील राजवाडा इथं रात्री अकरा ते साडे अकराच्या सुमारास विल्होळी येथील सराईत गुन्हेगार नंदेश साळवे हा आला असता पाच ते सहा जणांनी मागील भांडणाची कुरापत काढत धारदार शस्त्रानं हल्ला केला. हा हल्ल्यात नंदेश जखमी झाल्याने पोलिसांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचं काम चालू होतं. पोलिसांनी एक संशयित ताब्यात घेतलाय. उर्वरित आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.